नमस्कार मैत्रिणींनो, आजकालच्या मुलांना बाहेरचे पदार्थ खाण्याची खूपच इच्छा, त्यांचे खूपच मन होते अगदी बाहेरचे हे पदार्थ बघितले की खाण्याची, आणि घरची भाजीपोळी अजिबात नको असते त्यांना. मग अशा वेळी प्रत्येक आईसाठी, गृहिणीसाठी आजची ही खास रेसिपी अगदी घरगुती साहित्यांमध्ये आज आपण बाजारात खूप महाग मिळणारे मोमोज घरगुती साहित्यांमध्ये बनवणार आहोत, अगदी गव्हाच्या पिठामध्ये आणि फ्लावरच्या भाजीमध्ये. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण मुलांसाठी पौष्टिक अशी रेसिपी बनवत आहोत. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, फ्लॉवरचा जो पुढचा भाग आहे तो छान चिरून घेतलेला आहे. नंतर गरम पाण्यामध्ये पाच मिनटं भिजत ठेवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. फ्लॉवरला जरा उग्रवास असतो, तर अशा वेळी थोडं मीठ टाकून जर हा फ्लॉवर आपण धुवून घेतला गरम पाण्यात तर त्याचा उग्रवास निघून जातो. आता मी कढई घेतली आहे, कढईमध्ये घातलेली आहे मोहरी, नंतर जिरी, आता हळद घालणार आहे, नंतर थोडंसं लाल तिखट घालणार आहे, चवीनुसार मीठ. आणि इथं आपण या रेसिपीला अगदी छान टेस्ट यावी म्हणून इथं मी आपल्या मॅगी मसाल्याचा वापर केलेला आहे. आता फ्लावर घालून घेतलेला आहे. फ्लावर अगदी बारीक चिरायचा आहे, फ्लावरचा पुढचाच भाग घ्यायचा आहे, फ्लावरचे दांडे अजिबात घ्यायचे नाहीत. आता छान प्रकारे मिक्स करायचे. एक सात ते आठ मिनटं हे छान प्रकारे आपल्याला वाफवून घ्यायचे. आता आपण याच्यात मॅगी मसाला घालणार आहोत. आता मॅगी मसाला घातल्यावर एक मिनटं हलवून नंतर हे मिश्रण आता याच्यावर झाकण ठेवून हे एक सात ते आठ मिनिट छान प्रकारे वाफवून घ्यायचे. पाण्याचा कसलाही वापर याच्यामध्ये करायचा नाही आहे, ज्याने जेणेकरून हे मिश्रण ओलसर होईल. तुम्ही बघू शकता मिश्रणाने पूर्णपणे पाणी सोकून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या प्लेटमध्ये मिश्रण काढून घेऊया. मिश्रण अगदी थंड झालं पाहिजे. अगदी पौष्टिक रेसिपी आहे आजची. मुलांना इतकी आवडणार की पुन्हा पुन्हा बनवण्यासाठी डिमांड मात्र नक्की करणार. आता मी इथे एक चाळण घेतलेली आहे, तेला तेलाने ग्रीस करून घेणार आहे, जेणेकरून आपले मोमोज जे आहेत ते खाली चिकटले नाही पाहिजेत. आता मी हे कढईवर ठेवलेलं आहे, छान प्रकारे वाफवून घ्यायचं आहे. इथं मी कणकेचा गोळा घेतलेला आहे, साधं गव्हाचं पीठ आहे, मीठ टाकून मळलेलं आहे आणि एक चमचाभर तेल. आता छान प्रकारे अशी पोळी लाटून घ्यायची. त्याच्यानंतर मी इथं ग्लासचा वापर केलेला आहे.
याचे कट देण्यासाठी, कारण ग्लासने अगदी योग्य शेपमध्ये कडा जाड नाहीत, पातळ नाहीत, अगदी व्यवस्थित बनवून तयार होतात. तुम्ही अशाच प्रकारचा एखादा साचा घ्या, जेणेकरून सगळे जे कट आहेत हे देऊन झालेले गोलाकाराचे ते व्यवस्थित एकाच टाईपमध्ये होतील. तर आता काय करायचे, चमच्याच्या साहाय्याने थंड झालेलं मिश्रण मधोमध घालून व्यवस्थित रीतीने आपण जसे मोमोज पॅक करतो तसं पॅक करायचे. अगदी हलक्या हाताने कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मिश्रण अजिबात ओलसर नसावं, जेणेकरून हे मोमोज बनवतानाच ते फाटतील, लक्षात ठेवा. आता सर्व मोमोज आपण तयार करून घेऊन मग स्टीम करून घेऊया. बघा अशा प्रकारे देखील तुम्ही बनवू शकता. मिश्रण घालायचं मधोमध, बसेल असंच मिश्रण घालायचं. तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्या भाज्यांचा वापर देखील करू शकता, पण मी इथं फक्त फ्लॉवरचा उपयोग केलेला आहे. माझा मुलगा अजिबात फ्लॉवर खात नाही, पण आजचे हे मोमोज अगदी फस्त करणार. बघा अशा प्रकारे आता सर्व काही आपण बनवून घेऊया व्यवस्थित रीतीने. एक मोमोज अगदी दहा सेकंदांमध्ये बनवून तयार होतो, फक्त कडा व्यवस्थित दाबा. आता सर्व काही या चाळणीवर ठेवून एक सात ते आठ मिनिटांची वाफ देऊन घ्यायची. तुम्ही बघू शकता. आणि मोमोज तयार झाले आहेत की नाहीत पाहण्याची योग्य पद्धत, बोट लावून बघायचे. जर हाताला चिकटलं तर झालं नाही, म्हणजे शिजलं नाही, आणि हाताला नाही चिकटलं तर अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे मोमोज मी सगळं काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी योग्य पद्धतीने छान असे मोमोज तयार झालेले आहेत. मी हे मुलाला टोमॅटो केचपसोबत सर्व करणार आहे. तर डिश तयार आहे आपली पौष्टिक मोमोजची. तर माझी ही रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली मुलांच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.